नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी संदेश नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. अहमदनगर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची जी भरती परीक्षा आहे, ahmednagar D C C bank bharti परीक्षा सातशेपेक्षा जास्त जागांसाठीची ही भरती परीक्षा दोन हजार चोवीस पंचवीससाठीची जे परीक्षेच्या तारखा आहेत या जारी करण्यात आल्या आहेत. पाहू शकता यामध्ये जी पदे आहेत जनरल मॅनेजर संगणक, मॅनेजर संगणक, डेप्युटी मॅनेजर संगणक आणि इन्चार्ज प्रथम श्रेणी, त्याचबरोबर क्लेरिकल म्हणजेच क्लर्क, लिपिक, वाहनचालक आणि सुरक्षा रक्षक इत्यादी पदांसाठीची ही भरती परीक्षा नऊ जानेवारी, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा आणि एकोणीस जानेवारी दोन हजार पंचवीस दरम्यान घेतली जाणार आहे. आता यानुसार पदभरतीसाठी प्रत्येक पदानिहाय अंतिम पात्र उमेदवार यादी जारी करण्यात आली आहे. परीक्षेची पाहू शकता जनरल मॅनेजर संगणकसाठीची यादी आहे, मॅनेजर संगणकसाठीची, डेप्युटी मॅनेजर संगणक, इन्चार्ज प्रथम श्रेणीसाठी, क्लर्कसाठीची आहे, वाहन चालकसाठीची आहे आणि सुरक्षा रक्षक इत्यादी पदांसाठीची अंतिम जी पात्र उमेदवार यादी आहे ही जारी करण्यात आली आहे. अशा पद्धतीने जी यादी आहे उमेदवारांचा ॲप्लिकेशन I D, उमेदवाराचं पूर्ण नाव, जेंडर आणि अप्लाइड पोस्ट, ज्या पदासाठी अर्ज केला आहे त्या पोस्टची माहिती, ज्या उमेदवारांना अद्यापही त्यांचं हॉल तिकीट प्रवेशपत्र उपलब्ध झालं नाही ते उमेदवार जी यादी आहे या यादीवर चेक करून म्हणजे ही अधिकृत जी वेबसाईट आहे या वेबसाईटवरती लिंक देण्यात आलेली आहे. पी डी एफमध्ये तुमचं नाव चेक करून त्या पद्धतीने प्रोसेस करू शकता. जर पी डी एफ जी आहे हा अंतिम पात्र उमेदवार यादीमध्ये लेखी परीक्षेसाठी पात्र असणाऱ्या यादीमध्ये तुमचं नाव असेल तरच तुम्हाला जे हॉल तिकीट आहे प्रवेशपत्र उपलब्ध होईल. तुम्ही तुमच्या लॉग इन I D आणि पासवर्डद्वारे तुमचं जे प्रवेशपत्र आहे हॉल तिकीट ते चेक करू शकता. तर परीक्षा जी आहे नऊ जानेवारी ते एकोणीस जानेवारी दोन हजार पंचवीस दरम्यान विविध सत्रांमध्ये घेतली जाणार आहे. या परीक्षेचं हॉल तिकीट डाउनलोड केलं जाऊ शकतं आणि याबद्दलचे जे अपडेट्स आहेत जारी केले जातील. भरती परीक्षेसंदर्भातल्या या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.